हाय मामांनो मावशांनो, चाललंय मम्मीचं काम. झंपर शिवती या सकाळ धरून बसली, उठा नाही, दमच नाही तिच्या हाताला पायाला.
पायानं चालवते मशीन भावा बहिणीनं, हाताने जम्पर शिवते.
बघा डिझाईन, वा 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 छान शिवली.
ती अहो पिया तिकडं आहे होय पिया.
तिकडं चाललंय शिवण्याची टीव्ही बघायची, झोपली या.
ला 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 ला.
भाभी,
लेस बघितली ना लेस.
भाभी आप ठीक तो है? देखिए भैया, मैं समझ सकता हूँ कि इन्हें कुछ ज्यादा लग रहा है, बहुत दर्द कर रहा होगा, लेकिन लेकिन अभी ठीक लग रही है, सर पे पट्टी भी है और अगर कुछ हो जाता है तो आप सब हो ना संभालने के लिए. लेकिन आप जानते हो कि मेरे
हिरवा कलर दिसतोय का ग ह्यात?
हाय ना तो.
ह्यो नाही, ते तुकडाच आहे तेवढा.
हं. मग सोनेरी कलरची लाव.
ती काढावी लागेल. सोनेरी नाही.
ती लाव ना, ती मोठी एक होती ना मोठी,
कोणची? ती संपत आली आता.
कैसे समझाऊं मैं आप सबको? अगर बाहा आज कुछ अनहोनी हो जाती है तो तो मैं जीवन में खुद को कभी माफ नहीं कर पाऊंगा.
लाव तीच.
हे नाही लावावं लागेल डिझाईनला. का भावा बहिणीनं चाललंय झंपर शिवायचं काम. कापल्या तर आता मी परत झंपर. मान दुखायला लागली माझी. पुरी बघते ते टीव्ही, माझं चाललंय झंपर शिवायचं.
झाले का सगळे झंपर?
हम्म जम्पर होत असते का?
अं? अगं ही लग्नाचे.
ही राहिल्या ते दोन तीन राहिल्या.
आता साड्यांना फॉल करायचं होतं, पण काय झालं माहितीये का, ती काल तुमचं दाजी आलं उशिरा, त्याच्यामुळं फॉलच नाही आणलं साड्यांना, त्याच्यामुळं फॉल राहिल्या साड्या करायला.
ही एवढीच आहे काय लेस?
हा ना, लेशी पण संपल्या त्या ना, तर बऱ्याच दिवस झालं मी गेलीच नाही ना, ती बी थोडीच आहे.
अ ही आहे पण ती थोडीच आहे. पुरण मला वाटतं ही.
जम्पर कापलं तसाच तिथं राडा राहिलाय माझा, शिवत बसली
हम्म. इकडं सगळा पसारा झालता, ठेवलाय आवरून.
आता.
बालक गंगाधर भगत सिंह का ऑपरेटर अपनी।
ही बसावते आहे ना,
हम्म.
ही बसवू का गोल्डनची बसवू का?
गोल्डन बस.
गोल्डन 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 कुठं आहे ग?
हो किती तर ती तुझ्या हातात.
संपली ही, असली आहे, असली बसवू का? ही असली गोल्डन.
आजू खाय का नाही तर बसवायची तू.
हा
आजू खाय का तसली?
असली नाही ना, तशीच बसू.
बस. नाही तर तीच गुलाबी बसव कडनी, तशीच बसव गुलाबी.
भारी फुल. हा नाही, जरा वेगळी डिझाईन भारी वाटत.
हे नाही दिसत होय चांगली.
चांगली आहे ती.
मग मस्त दिसते चांगली होय भाऊ बहिणीला.
चांगली दिसते.
झाल्यावर दाखवते तुम्हाला. आता लावलाय मी अपूर्वाला व्हिडिओ काढायला.
नहीं रमा से, इसलिए मैं हमेशा कहता हूँ, इनका पूरा काम रमा ही पूरा करती है।
मला काय होतं जमत नाही दाखवायला.
एकनाथ जी, आपको हमारे साथ चलना होगा।
पियान शिवण्या काय करते?
मेरे साथ चल रही है।
बघत असते टीव्ही.
नहीं नहीं दरोगा साहब, आपको कोई जरूरत नहीं है।
आज सकाळची शाळा होती पुरींला, घरीच होती. आता पियाला लागली ना तळाची काय सुट्टी.
ये तो बस मेरे लिए आग ला रहे थे ताकि इस नई झोपड़ी का चूल्हा जला सके।
धन्यवाद बाबा।
भारी दिसती ही.
हा
भारी दिसती लेस म्हणून.
मला माहित आहे ना दिसेल का नाही भारी.
होय मम्मी, त्या गळ्यापेक्षा थोडासा वेगळा केलाय का तू पानगळा?
हम्म हम्म हा
तो गोल होता है ना?
ती गोल होता. म्हणलं दोन्ही एकसारखंच कशाला.
किसी भी तरह की कानूनी लड़ाई नहीं लड़ना चाहिए।
हम्म
हम्म.
पर बाबा, जरूरत पड़ेगी तो कानून का भी सहारा लेंगे, मगर अभी नहीं। लड़ाई आपके घर और आपके घर के सामने बने इस झोपड़ी में रहने वाले लोगों के बीच।
मैं बहुत कोशिश करूंगा कि इसका फैसला इस घर के परिसर के अंदर ही हो जाए, ये अच्छा होगा।
झाली का बघून टेव्या? नाही झाले.
बघ बरं आता गळा
हम्म.
जमलं भाऊ बहिणी थांबा दाखवते तुम्हाला. मला एवढी लेस बसवली ही कान्या कोपऱ्यात लेस बसवायची म्हणल्यावर लय जरा कुटाणा असतोय. थांबा दाखवतेच तुम्हाला.
आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और मीरा का भी।
आप आप खुश कैसे रहने वाले थे? उसे एक काम नहीं हुआ। कहा था ना सबसे काम करवा के दिखाऊं, उसने नहीं करवाया। मैंने कहा था फ्रॉड कराऊंगा तो पैसे दूंगा, मगर आप पैसे नहीं दूंगा।
या काय
तुम्हारे घर के
अजून एक टिप मारायची ना.
तुम्हारे चक्कर में करुणा का काम बंद हो गया। कितना नुकसान हुआ है हमारा। ये पैसा नहीं
प्लीज आप ऐसा मत कीजिए, भाई की कसम खराब हो, दे दीजिए ना पैसे।
जाओ यहाँ से, जाओ, मेरा दिमाग खराब हो गया।
मैं हाथ जोड़ती हूँ, मैं आपके पैर पड़ती हूँ।
नहीं सुना।
भीम भैया, भीम भैया,
दीपक, क्या हुआ?
भीम भैया, आप कौन है? तो रमन ने फोन तुम्हारा और सब ठीक कर दिया।
रमा, रमा, रमा क्या किया?
अगर शिशुपाल जी ने शौर्य वगैरह मिलकर मेघनाथ जी को बचा लिया।
मैं समझ सकता हूँ मेघना और अपने बाबा की सुरक्षा तो देखनी है।
हाँ, ये सब तो ठीक है, अब मेरा फैसला करो।
बघा बरं आता
मैं इस घर की सबसे बड़ी बहू हूँ, तो मुझे इज्जत हर जगह मिलनी चाहिए, चाहे वो या फिर काम.
कसा आलाय?
झाला गाळा तर झाला आता.
छान आला का? बाकीचं अजून राहिलंय ना.
हम्म.
फिर अब बड़े होने जैसा व्यवहार कहाँ से? मुझे नहीं पता थी, लेकिन रमा और लक्ष्मी दोनों को
बाई कसली शिवायची?
लांबी.
अभी ये मामला खत्म है.
लांबकी बाई.
नहीं मांगेंगे हम माफी.